पीठ आता शिजत आहे. आपली खीर शिजून तयार झालेली आहे, पाहू शकता. गॅस बंद केलेला आहे. खीर आपली आता बाजूला ठेव. आपलं पीठ शिजे मऊ झालेलं आहे. आपण आता मोदक करायला घ्यायचे. आता आपण सारण करायला घेतोय. अर्धा चमचा तूप आपण ह्याच्यामध्ये सोडायचं आहे. याच्यामध्ये आता खोबरं आपलं घेतलेलं ते भाजत घालायचं आहे सारण करण्यासाठी घातलेलं आहे. त्याचं पाणी आटलेलं आहे. तर आता मी गूळ घालते त्याच्यामध्ये. गूळ पातळ होत आलेला आहे. त्याच्यामध्ये आता मी हे काजू, बदाम, चारोळे, खसखस, वेलची पावडर सर्व घातलेलं आहे. आपण आता पिठलं करण्यासाठी एक पॅन ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये तेल घातलं आहे एक चमचा होईल एवढं. त्याच्यामध्ये आता मी हे गरम करायला ठेवलं आहे. तर पिठल्यासाठी एक अर्धी वाटी कांदा घेतला आहे, मिरच्या सात आठ घेतल्या आहेत. आपण आपल्या तिखटानुसार घेऊ शकता, कमी जास्त करू शकता. कढीपत्ता सात आठ पाने घेतलेले आहेत, लसूण पाच सहा पाकळ्या घेतलेल्या आहेत. मिरच्या या तळण्यासाठी आपल्या गजानन महाराजांच्या प्रसादासाठी घेतलेल्या आहेत तळण्यासाठी. कोथिंबीर अर्धी वाटी घेतलेली आहे. तर आपण हे पिठलं बघू. याच्यामध्ये तेल गरम झालेलं आहे. तर आता त्याच्यामध्ये मी मोहरी घालते. मोहरी एक चमचा घालते, जिरे एक चमचा घालते. आपले सारण झालेले आहे. आता मी बाजूला काढते. आपले जिरे मोहरी तडतडत आहेत. कढीपत्ता घालायचा आहे, मिरच्या घालायच्या आहेत हिरव्या, लसूण घालायचा आहे. हे सर्व भाजल्यानंतर कांदा घालायचा आहे. पूर्ण भाजून घ्यायचं. कांदा भाजतोय तोपर्यंत मी हा कुकर काढते. डाळ आपली शिजलेली आहे, हे पण आता सांडशीनं काढून घ्यायचं आहे. भात पण छान शिजलेला आहे. पण आपण पाहू शकता भातही छान शिजलेला आहे. आता मी कांद्यात ह्या भाजलेल्या अर्धा चमचा हळद घालते आहे.
परत हलवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये एक पाणी घालायचं आहे, एक दोन तीन वाट्या होईल एवढं पाणी घातलेलं आहे मी पिठलं करण्यासाठी. एक चमचा मीठ घालते आहे. परत सर्व हलवून घ्यायचं आहे. पाणी उकळी येत आहे, त्याच्यामध्ये मी आता थोडी कोथिंबीर घालते आहे. त्याच्यानंतर ही डाळ मी शिजवलेली एका भांड्यात परत गरम पाण्यात घालून करत आहे, म्हणजे ती फोडणी द्यायला बरं पडेल. तर आता हे उकळायला लागले पाणी, त्याच्यामध्ये हे एक वाटी बेसन घेतले मी, ते घालत आहे. हे आपण पिठलं करायचं आहे, घट्ट पिठलं जे गजानन महाराजांना आवडते, तर त्यासाठी आपण हा स्वयंपाक बनवायला लागलेलो आहे. त्यासाठी आपण दहा मिनटं झाकून ठेवत आहोत. इथे कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये मी आता ही डाळ शिजत घालणार आहे. तर त्याच्यासाठी मी साहित्य घेतले, एक चार मिरच्या घेतल्यात बारीक करून, जिरे मोहरी फोडणीसाठी, लसूण चार पाच पाकळ्या बारीक करून घेतलेत, कढीपत्ता पाच सहा पानं, खोबरं वरती घालण्यासाठी अर्धी अर्धा चमचा हळद घेतले. तर त्याच्यामध्ये तेल तापलेलं आहे, त्याच्यात जिरे मोहरी घालते फोडणीला, ते तडतडा लागले, लसूण घालते, मिरची घालते, तुम्ही पाहू शकता. त्याच्यानंतर कढीपत्ता घालते. हे सर्व झाल्यानंतर भाजत आल्यानंतर हळद घालते. भाजून झाल्यानंतर आपल्याला शिजलेली डाळ त्याच्यामध्ये घालायची आहे, ती आपण आता घालतो. डाळ आपली शिजलेली आहे, तर त्याच्यामध्ये आता आपण थोडंसं मीठ घालायचं आहे. डाळीमध्ये आता आपण एक चमचा मीठ घालतोय. डाळ आपली झालेली आहे, आपली डाळ शिजत आलेली आहे. पिठलं झालं का पाहू, पिठलं आपलं झालेलं आहे, मस्तपैकी वास येत आहे. मिरच्या तळण्यासाठी मी एका भांड्यात तेल सोडते. तेल गरम झालं की आपण मिरच्या सोड. आपलं तेल तापलेलं आहे, तर त्याच्यामध्ये आता आपण मिरच्या सोडायच्या, झाकण लावायचं आहे, म्हणजे ते आतल्यात उड उडत नाही तोंडावर. मिरच्या आपल्या भाजून झालेल्या आहेत. मोदक करण्यासाठी हे पांढऱ्या मोदकासाठी पीठ ठेवलेलं आहे, हे सारण तयार करून घेतलेलं आहे. हा साचा आहे. हे दोन पिठं वेगवेगळे घेतलेले आहे, लाल किंवा लाल आणि हिरवा असं दोन्ही मोदक आपण करणार आहोत. तर याच्यामध्ये मी हे कलर आता मिक्स करणार आहे. ह्याच्यामध्ये हिरवा, याच्यामध्ये लाल, ऑरेंज कलर आहे. तर अशा प्रकारे मी तीन कलरचे ऑरेंज, हिरवा आणि पांढऱ्या कलरचे मोदक तयार करणार आहे.